सकाळी 10:30 वाजता आपल्याला येथे एक निरोप मिळाला होता की एक लहान आकाराचा बिबट इथल्या एका वॉचमनला दिसून आला आणि त्यानंतर तात्काळ आपलं जे रेस्क्यू टीम आहे ती घटनास्थळी दाखल झाली आणि सर्च ऑपरेशन सुरू झालं. सर्च ऑपरेशनमध्ये आपण थर्मल ड्रोनचाही वापर केला आणि मॅन्युअल पण पूर्ण परिसर पिंजून काढला. तर आपल्याला बिबट असं म्हणजे बिबट कुठेही आढळून आलेलं नाही आणि म्हणजे असण्याची शक्यताही जवळजवळ नाहीच आहे. परंतु तरी दक्षता म्हणून आपण परिसरात ट्रॅप कॅमेरे वगैरे लावलेले आहेत आणि परत रात्री देखील आपण थोडं या भागात लक्ष ठेवणार आहे, गस्त करणार आहे. आणि परिसरातील नागरिकांना याद्वारे मी आवाहन करू इच्छितो की मागे 2 दिवसापूर्वी जी घटना झाली की लेपर्ड बघण्यासाठी जी गर्दी केली त्या गर्दीमुळे वन विभागाला त्यांचं काम नाही करता आलं आणि काम न करता आले म्हणजे ज्या अडचणी आल्या त्यामुळे 5 नागरिक जखमी झाले आणि वन विभागाचे 2 वनरक्षक देखील जखमी झाले. तर जर कधी कोणाला असं काही आढळलं तर त्यांनी वन विभागाला संपर्क करावा. त्या बिबटला जवळून बघण्यासाठी प्रयत्न करू नये, आपापल्या घरात थांबावे असं एक आवाहन करतो.
सर, आता आपण पाहणी केली आहे, काही आढळून आलं नाही असं आपण म्हणताय, पण शाळेला काही सूचना दिल्या आहेत का?
हो,
कारण लहान मुलं असतात.
शाळा दुपारचं सत्र आज बंद ठेवायला लावलेलं आहे त्यांना आणि येथे त्यांचे जे काही विविध इन्स्टिट्यूशन्स आहे तिथे प्रत्येक ठिकाणी पुढच्या 2-3 दिवसात अवेअरनेस सेशन वगैरे घेऊन त्यांना थोडी जागृती करण्यात येईल या संदर्भात.
आज विद्यार्थ्यांना शाळेतून सोडण्यात आलेलं होतं, सुट्टी देण्याचा निर्णय शाळा प्रशासनाने घेतला. आपल्याकडनं त्यांना अशा काही सूचना दिल्या आहेत का, किती दिवस शाळा बंद ठेवावी किंवा असं काही? तशी गरज आहे
नाही, आज आपली बऱ्यापैकी खात्री झालेली आहे आणि संध्याकाळपर्यंत पूर्ण खात्री होईल आणि रात्रीमध्ये तर आपण जवळजवळ त्यांना निर्णय देऊ शकतोय की परिसरात नाही आहे किंवा याची पूर्णतः 100% खात्री देता येईल.
म्हणजे जोपर्यंत तुमचा पुढचा निर्णय येत नाही तोपर्यंत शाळा बंद ठेवायची.
तोपर्यंत तसं तर नाही सांगितलेलं. आज दुपारच्या सत्राबद्दल बोललो होतो आपण त्यांना.
काही कर्मचाऱ्यांनी पण आतमध्ये बिबट्यासारखा एक प्राणी बघितलेला आहे, पण तो कुठला प्राणी किंवा काय म्हणजे बिबट्याचा
तर काही
संबंधित कर्मचारी आहे त्यांना सिवेट कॅटचे पण फोटो दाखवले आपण, उदमांजर जे म्हणतो ते, तर ते बघितल्यानंतर ते कन्फ्यूज झाले की हेच होतं का बिबट होतं, म्हणजे थोडंसं कन्फ्युजन आहे त्यात. पण तरी देखील आपण आपल्याकडून पूर्ण दक्षता घेतोय. ज्या परिसरात ज्या परिसरात बिबट दिसून आला असं जो काही इथला वॉचमनचं म्हणणं होतं त्या परिसरात CCTV नाही आहे, त्याच्यामुळे CCTVवरून खात्री नाही करता आली त्या.
थर्मल ड्रोनच्या साहाय्याने पूर्ण परिसराची तपासणी केलेली आहे. त्याच पद्धतीने शाळा प्रशासनाचे इतर परिसरात जे CCTV cameras आहेत त्याचेही फुटेज चेक करण्यासाठी आपले कर्मचारी गेलेले आहेत व या परिसरात एक 7 ते 8 ट्रॅप कॅमेरे आपण लावत आहोत. जर कुठेही त्या प्राण्याची मुवमेंट जर आपल्याला आढळून आली तर त्या पद्धतीने योग्य ती कार्यवाही आपण करूया. तसेच शाळा प्रशासनाशी जी चर्चा झाली त्यानुसार परिसरात जी दाट गवत वाढलेलं आहे, जी दाट झाडी वाढलेली आहे, ते पुढच्या 4 ते 5 दिवसात त्याची स्वच्छता मोहीम ते पूर्ण करणार आहेत, जेणेकरून या ठिकाणी जी लपण्याची जागा उपलब्ध आहे तर ते आपल्याला अटकाव करता येईल.
सर, शेवटचा प्रश्न की या शाळेच्या कॅम्पसमध्ये मोठ्या प्रमाणात CCTV आहे, त्या CCTV मध्ये कुठे दिसतोय का बिबट्या?
तेच आपण आता आमचे काही कर्मचारी आणि शाळा प्रशासनाचे कर्मचारी ते CCTV footages check करतील आणि त्याच्यानुसार आपण ती खात्री करणार आहोत. तसेच मी यावेळी पश्चिम Nashik वन विभागाच्या वतीने सर्व प्रसारमाध्यमांना तसेच परिसरातील नागरिक व जे पालक आहेत, शाळेचं प्रशासन आहे, सर्वांना एकच विनंती करू इच्छितो की सर्व गोष्टींची शहानिशा किंवा खात्री केल्यानंतरच आपण त्याच्यावर विश्वास ठेवावा. कोणत्याही चुकीच्या गोष्टी किंवा चुकीच्या बातम्या सोशल मीडिया किंवा इतर माध्यमांवरून पसरवू नये, जेणेकरून नागरिकांमध्ये भीती किंवा घबराटीचं वातावरण तयार होईल व परिसरामध्ये पॅनिक क्रिएट होईल. ही सर्वांना वन विभागाच्या वतीने विनंती आहे.
नाही, भीती आणि घबराट जी आहे ती माध्यमाने नाही पसरवली. मुळात शाळा प्रशासनाने सुट्टी दिल्यानंतर माध्यमांना कळवण्यात आलं की बिबट्या निघालाय, पालकांनी कळवलंय.
नाही, कसं
हे वन विभागाने खरं तर अगोदरच सांगायला पाहिजे ना की बिबट्या नाहीये म्हणून.
सुट्टी
तुम्ही सर्च केलं, माध्यमांवर खापर फोडण्यापेक्षा आपणच अगोदर सांगितलं तर.
नाही, सर्च करण्यासाठी थोडासा खापर फोडण्याचा विषय नाही आहे. याच्यामध्ये काय झालं की काही ठिकाणी अशी न्यूज पसरली की बिबट्याच आहे आणि खात्री झालेली आहे, त्यामुळे थोडंसं पॅनिक क्रिएट झालं पालकांमध्ये की आपल्या मुलांना काही धोका आहे का. परंतु त्याचप्रमाणे शाळा प्रशासनाशी चर्चा करून आपण तो निर्णय शाळेने घेतला की दुपारचं सत्र आजच्या दिवस रद्द ठेवूया आणि उद्यापासून शाळेचं सर्व कामकाज रेग्युलर चालू राहील.
ओके.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.